नमस्कार सगळ्यांना. काल काढले होते आलू, म्हणजे आलू आपल्या घरी लागलेले, पण नंतर काय वांग्याची झाडं आणि बाकीची झाडं तर दाखवायचीच राहिली, कारण की जे जेवढा मोठा ब्लॉग तयार दररोज दररोज मी कुठचे व्हिडिओ टाकणार, म्हणून म्हटलं चला दुसऱ्या दिवशी. आणि हो, बोरं तर संपून गेली तरी पण लोकं विचारतात बोरं आहे का झाडाला, पण झाडं झाडाला बोरं राहिलीच नाही. आणि साईडनं एक छान असं झेंडूचं झाड पण आहे आणि वांग्या वांग्याला छोटी छोटी वांगी लागली ती तुम्ही बघितलंच आहे. आणखी साईडनं वांग्याचे झाड आहे. मला काय हार्वेस्टिंग म्हणजे याच्यामध्ये झाडं लावणं हे लावणं खूप आवडतं. आणि रिकामी जागा तुम्हाला माहीतच आहे, रिकामी जागा असल्यावर आपण त्याचा फायदा घेतलाच पाहिजे. मग काय रोपं होते टमाटरची टमाटरची रोपं आम्ही जिथे भांडे घासतो तिथे जमा झालेली म्हणजे लागलेली होती. ते काय वाया जाऊ द्यायची नाही, उन्हाळ्यात तर होणार किंवा लागणार तर लागणार, नाही तर नाही लागणार, पण पाणी टाकण्याचं काम आपलं करायचं आणि रोपं लावायचं काम ते आपण ठेव करायचंच. मग काय टेबल घेतला बसायला आणि रोपं म्हटलं मिस्टरांना आणून द्या, त्यांनी मला आणून दिली. आणि मग काय मी साफसफाई करून टाकली आणि तिथे रोपं लावायचं काम केलं. आणखीसुद्धा रोपं आहे मिरचीची, ते नंतर लावणार आहे, कारण की एका वेळेस एवढे काम केलं तर बागून मला कामं होत नाही आणि मला क जे करायचं असतं ते मी एकाच टायमाला करत असते, कारण की एवढे केलं तर एका वेळेस माझ्या अंगावर येतं आणि दुखणं वाढतं. त्याच्यापेक्षा आपण हळूहळू केलेलं बरं. पहिलं मी आलू काढून घेतले काल आणि मग आज काय तेच काम करायचं नाही ना, मग म्हणून म्हटलं आपण थोड्या थोड्या दिवसाने करून बघू शकता. वांग्याच्या झाडाला पण छान असं वांग लागणार आहे. आणि मी अशी लावलेले टमाटरचे झाडं हे बघा किती छान असे लावले आणि आता पाण्याचीच गरज आहे, पण नळ काही येऊन नाही राहिले, येईलच एक दिवस. आणि छान असे मी लावलेले झाडाला पाणी देईल. आणि माझं कपाट पूर्णतः खराब झालेलं होतं. आता माझ्या तब्येतीनुसार किंवा माझ्या जे जे काही म्हणजे कामं असतात त्याच्यानुसार मला वेळच मिळत नव्हता. मग काय मी म्हटलं मिस्टरांचा टॉवेल दिसतच नव्हता, तर मिस्टर म्हणत होते टॉवेल गेला कुठे, एवढा मोठा टॉवेल होता आपला गेला कुठे, कारण की लग्नाचा टॉवेल होता आणि त्यांनाही माहीत नाही कुठे गेला आणि मलाही माहीत नाही, कारण की एवढे दिवस जेव्हा आपली वस्तू हरवते तेव्हा आपल्याला कळत नाही आणि जेव्हा आपल्याला गरज असते तेव्हाच आपण बघतो, कारण की जेव्हा गरज असली तेव्हाच आपल्याला आठवण येते कोणत्याही वस्तूची. तेच तशीच मलाही आणि त्यांनाही आठवण आली होती. त्या दिवशी बघितलं तर दिसतच नव्हतं. मग काय आम्हाला गावाला जायचं होतं, गावाला जाऊन टॉवेल पाहिजे होता, ऊन तर खूप होतं, मग टॉवेल दिसत तर नव्हता. मग म्हटलं चला तेव्हा नाही बघितलं पण आता तर मला साफसफाई करायचीच होती, म्हणून म्हटलं आता चला आपण साड्यांची घड्या करून ठेवून देऊया, कारण की आपण घातलेल्या साड्या जशा आल्या तशाच टाकून द्यायच्या आणि दुसरं काम करायचं. तसंच केलं. तसंच माझ्या मुलानं माझी मदत केली. तो म्हणत होता मी काढू लागते, घड्या करू लागते, ठेवू लागते, पण त्याच्या हाताने काही होत नव्हतं. म्हणून मीच म्हटलं थांब, तू थांबून जा, मीच करू मीच करते, फक्त तू मला मदत कर. मग काय त्याने जे करायचं ते केलं आणि माझी मदत करायचा प्रयत्न केला. असो.
मग आम्ही दोघांनी मिळून क कपाट ऑर्गनाईज केलं. म्हणजे त्याचे कपडे अलग, मिस्टरांचे कपडे अलग आणि माझे कप माझ्या साड्या, ड्रेस अलग ठेवल्या. त्यानेही माझी हेल्प केली आहे बघा. साडी पकड, मी घडी करू लागते, असं करू लागते, तसं करू लागते, पण त्याच्याच्यानं काही होत नव्हतं. म्हणून म्हटलं तू थांब बापू, मीच करते. मुलाला कामं सांगितली तर कधी ऐकणार नाही, पण त्याला जेव्हा गरज असते काहीतरी कारभार करायची तेव्हाच तो देते येते आणि काहीतरी कारभार करते. त्याला मग पर्स सापडली, त्या पर्समध्ये पैसे घेतले आणि म्हणत होता की आता माझेच पैसे आहे. मी म्हटलं थांब आता तू काही घेऊ नको, याच्यानंतर जर तुला पैसे पाहिजे तर मी देणार नाही. तर म्हटलं ठीक आहे, नाही घेत नाही घेत म्हणून मग त्याने ठेवून दिले. आणि मग आम माझी मदत करत करत त्याने साफ करू लागला कपाट आणि आम्ही मस्त असे कपडे छान असे ऑर्गनाईज केले. आणि चला मग ऑर्गनाईज करता करता मला तर खूप त्रास येत होता, पण मी पहिले खाली बसून साड्या घडी करून ठेवल्या आणि त्याच्यानंतर सगळे वस कपडे, ब्लाउजस, पेटीकोट सगळे आणि मिस्टरांचे कपडे सगळे एकसाथ घेतले. आणि हे बघा माझं झालं क कपाट ऑर्गनाईज. चला मग आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. Bye bye.